काकूंचे माहेरपण. एका भीषण अपघातात स्वराचे आईवडील गेले व त्याच स्कूटरवर दोघांच्या मध्ये बसलेली त्यांची आवडती व एकुलती एक स्वरा साध्या न खरचटता वाचली. याला दैवयोग नाही तर काय म्हणावे? पाचवीतील स्वराला हा धक्का सहन करायला दोन तीन महिने जावे लागले. तिच्या आईच्या माहेरचे कुणीही नव्हते. तिला समज येण्या अगोदरच एका मागोमाग एक आजी आजोबाही वारले होते. आता स्वरा अनाथ झाली होती. अशात तिची काकू तिला सांभाळण्यासाठी तयार झाली. काकूंनाही दोन मुलीच होत्या. जाई स्वरापेक्षा एक वर्ष लहान तर जुई तीन वर्षे लहान. दिसायला त्या दोन्ही बहिणी नावाप्रमाणेच सुरेख, नाजूक व स्वरापेक्षा वरचढच होत्या. त्यामानाने सावळ्या स्वराची शरीरयष्टी मजबूत होती. हळूहळू तीन चार महिन्यात स्वरा यांच्या घरी रुळू लागली. तिच्या काकूंचा स्वभाव फार फटकळ व स्पष्टवक्ता. तिला एखाद्याची गोष्ट पटली नाही तर त्याच्या अगदी तोंडावरही बोलणार. मुलींकडूनही कुठली चूक घडली तर ती स्वरावरच काय पण तिच्या मुलींवरही ओरडायची. विशेषतः स्वरावर ओरडताना तिची जीभ जास्त धारदार व्हायची. काकूंच्या दोन मुलींसोबत स्वराही काकूंना आई म्हणून हाक मारायला लागली. स्वरा सातवीत असतानाची गोष्ट. पाच मेचा तो दिवस. स्वरा शाळेतून आली रिझल्ट घेऊन. जात्याच हुशार असलेल्या जायजुई नव्वद टक्क्यांवर मार्क्स घेऊन पास झाल्या होत्या, पण स्वराला अवघे साठ टक्के मार्क्स होते. चौथी पाचवीपर्यंत नव्वद टक्के घेणारी स्वरा आता माघारत होती. हे पाहून आज स्वरावर तिची काकू जाम उखडली. स्वराला तिने सुनावले, आजपासून मला आई म्हणायचे नाही, मला तू काकूच म्हण. स्वरा रडवेली झाली. तिने विनवणी करूनही काकू ठाम होती. प्रथम तिला काकू म्हणणे जड गेले, पण नंतर तेच अंगळवाणी पडले. पण काकूंबद्दल तिच्या मनात अढी बसली ती कायमचीच. स्वयंपाकघरातील प्रत्येक कामात काकूंनी तिघींनाही ट्रेन बनविले होते. कलागुणांना वाव द्यायला पण काकू सतत अग्रेसर होती. जाईचा गळा छान होता, तिला गाण्याचा क्लास, तर जुईला तिने हार्मोनियमचा क्लास लावून दिला होता. पण स्वराला तिने सरळ कराटे क्लासमध्ये घातले. निमित्त झाले तिच्या कंपास चोरी होण्याचे. वर्गातून तिचा कंपास चोरी झाला. सायंकाळी घरी येऊन तिने काकूंना सांगितले व हेही सांगितले की तिने तिच्या वर्गातीलच एका श्रीमंत मुलीला तिचा कंपास दप्तरात टाकताना बघितले. मग तू बाईंना का नाही सांगितले, असे काकूंनी विचारताच ती रडायला लागली. त्या मुलीने स्वराला धमकी दिली की हे तू कुणाला बोललीस तर माझ्याशी गाठ आहे हे लक्षात ठेव. बस, स्वरा घाबरून चुपचाप घरी परतली. काकू तिला म्हणाली, काय पुचाट आहेस, अग एवढी तगडी मुलगी, तू तिला काय घाबरतेस? उद्या जर कंपास घरी आला नाही तर तुझी काही खैर नाही, लक्षात ठेव. अन दुसऱ्या दिवशीपासून तिची रवानगी कराटे क्लासमध्ये झाली. सोबत तिला इंटरेस्ट आहे म्हणून टेबल टेनिसचे कोचिंग सुद्धा सुरू झाले. काका तर काय, आपण बरे आपले काम बरे असे वागत. काकू खंबीर असल्यामुळे ते घरातील बाबी काकूवर सोपवून मोकळे होत. त्यांचा ठाम विश्वास की काकू जे काय करेल ते भल्यासाठीच. स्वराची एक लांबची मावशी शिवानी तिला मध्ये मध्ये भेटत असे. ती स्वराला नेहमी काकूंच्या वागणुकीबद्दल खोदून खोदून विचारत असे व नेहमी स्वराच्या मनात काकूंबद्दल किलमिश भरून देत असे. काकूंना तर ती अजिबात आवडत नसे, पण स्वराची एकुलती नातेवाईक म्हणून ती जास्त बोलत नसे. पण कित्येकदा ती येऊन गेल्यानंतर स्वराचा मूड बिघडतो हे बघून उखडत असे. काकूने तिचे बारसे केले होते. तिला त्या शिवानी न म्हणता भवानी म्हणत असे. हम स्वरा, काय म्हणत होती भवानी? काकू ती येऊन गेल्यावर स्वराला हमखास हटकत असे. वर सल्ला देई की काही लोकांची खोडच वाईट, यांना नेहमी भांडणे लावण्यात मजा येते.
त्या भवानीकडे लक्ष देत जाऊ नकोस. दिवस भराभर चालले होते. स्वराचे पदवीपर्यंतचे शिक्षण नुकतेच संपले व ती टेबल टेनिसची राष्ट्रीय खेळाडू असल्याने तिला एअर इंडियामध्ये सहजासहजी नोकरी मिळाली. आता काकूंची लगबग सुरू झाली. एखादा चांगला मुलगा बघून स्वराचे हात पिवळे करण्याची तिला घाई झाली होती. अशात अनुदिशचे स्थळ चालून आले. काकूंच्याच मैत्रिणीचा, माधवीचा मुलगा, पेशाने शिक्षक, सोज्वळ व सालस. एक दिवस काकूंनी अचानक स्वराला प्रश्न केला, काय ग, तुझे तोच कुठे जमविले नसशील तर अनुदिश कसा वाटतो? स्वरा गडबडून गेली. तिला समजेच ना काकूंना काय सांगू. ती गप्प बसली. तिची मूक संमती समजून काकूंनी दुसऱ्याच दिवशी अनुदिशकडील मंडळींना बोलावून लग्न पक्के केले. गोष्टी एवढ्या वेगाने घडतील हे न समजलेली स्वरा आजकाल खूप निराश राहू लागली. तिचे तिच्याच ऑफिसमधील स्वर्णिमवर असलेले प्रेम मनातून तिला अस्वस्थ करीत होते. तिच्या खूप संकोची स्वभावामुळे तिने ही बातमी स्वर्णिमला कळविली देखील नव्हती. रात्रभर रडून थकलेले डोळे काकूंपासून कसे दडवावे हे तिला कळत नव्हते. अन अशातच एक दिवस बातमी आली की अनुदिश युपीएससीची परीक्षा पास झाला व लवकरच तो उपजिल्हाधिकारी म्हणून रुजू होणार आहे. त्यानंतर तीन चार दिवसांनी एक विचित्र घटना घडली. रविवारी दुपारी अचानक अनुदिश घरी आला व सांगू लागला की मला स्वरापेक्षा जाई जास्त आवडते व मी तिच्याशीच लग्न करणार. त्यावर काकूंचा आनंदी चेहरा बघितल्यावर ती थक झाली. आता तू जिल्हाधिकारी होणार, खरं तर तुला स्वरापेक्षा जाईच शोभून दिसेल असे त्या म्हणाल्यावर स्वराला या बातमीचा आनंद वाटत असूनही काकूंबद्दलची अढी अजूनच घट्ट झाली. कारण शिवानीने तिला म्हटलेच की अनुदिश जिल्हाधिकारी झाल्यावर लगेच काकूंनी तुझ्याऐवजी जाईचे भले केले बघ. पण हे घडल्यानंतर आता स्वरा धोका पत्करण्यास तयार नव्हती. तिने लगेच स्वर्णिमला घरी येऊन काकूस भेटण्यास सांगितले व बघता बघता एकाच मंडपात जाईचे व तिचे दोन्ही लग्न पार पडले. लग्नात वरातीच्या निरोपाला काकू स्वराला मिठीत घेऊन रडताना सुद्धा शिवानी स्वराच्या कानाशी पुटपुटली, बघ आपल्या सख्या मुलीचे भले करून ही बाई मगरीचे अश्रू ढाळते. त्यामुळे असेल पण स्वराने कोरडेपणानेच काकूंचा निरोप घेतला. लग्नानंतर दहा महिने भराभर गेले. आताशा काकूंचा फोन आला तरी ती जेवढ्यास तेवढेच बोले. मागील एक महिन्यात काकूंची तब्येत बरी नव्हती. अशात एक दिवस काकांचा फोन आला. काकूंना किडनीचा प्रॉब्लेम डिटेक्ट झालाय. तब्येत सिरियस आहे. उद्या तातडीने ऑपरेशन करणार आहेत. काकू तुझी खूप आठवण काढत आहेत, तू नक्की ये. थोड्या अनमन्या भावनेने पण कर्तव्य म्हणून ती दुसऱ्या दिवशी भेटायला गेली. काकूला तेव्हा ऑपरेशन रूममध्ये घेतले होते. काका व जायजुई बाहेर बसले होते. ऑपरेशन नंतर डॉक्टर म्हणाले, खूप मेजर ऑपरेशन होते. आम्ही पूर्ण प्रयत्न केला, पण पुढील अठ्ठेचाळीस तास कठीण आहेत. त्यानंतरच काय ते समजेल. पहिला दिवस तर हॉस्पिटलमध्ये खूप धावपळीत गेला. दुसऱ्या दिवशी काकूंची तब्येत थोडी बरी होती. काका म्हणाले, स्वरा काकूंना एक महिन्यापूर्वीपासून जेव्हा या जीवघेण्या आजाराबद्दल कळल्यापासून ती एकच टुमणे लावून होती. स्वराला बोलवा, मला तिची आठवण येते व तिच्याशी बोलायचे. पण तिला टेबलवर घेईपर्यंत तू आली नाहीस तेव्हा आज जाताना तिने मला सांगितले की माझे काय होणार मला ठाऊक नाही.
पण एकदा स्वराला माझी रोजनिशी नक्की वाचायला द्या व तिला सांगा काकूंनी जाता जाता तुझी क्षमा मागितली. आज काकूंची तब्येत जरा बरी वाटते. तुम्ही बहिणी आज घरीच आराम करा, मी इथे दवाखान्यात थांबतो. काकांनी तिला सांगितले की माझ्या टेबलच्या ड्रॉवरमध्ये ती डायरी आहे, नक्की वाच. तिच्या लहानपणापासून काकूला रोज रात्री डायरीत काहीतरी लिहायची सवय आहे हे तिला माहिती होते. पण ती त्यात काय लिहिते हे तिलाच नाही तर घरातील कुणालाही माहिती नव्हते. म्हणूनच काकूंची डायरी काढून खूप उत्सुकतेने तिने ती वाचण्यास सुरुवात केली. पाने चाळत ती एकोणीस ऑक्टोबर दोन हजार सहा पर्यंत पोहोचली. आतापर्यंत कुठे कुठे ओझरता उल्लेख सोडला तर तिच्याशी निगडीत बाबी त्या डायरीत खूपच कमी होत्या. पण या पानावर तिच्या आई बाबांच्या अपघाताचा उल्लेख होता. येथून पुढील काही ठळक पाने ती वाचू लागली. एकोणीस ऑक्टोबर दोन हजार सहा. आज खूप वाईट घटना घडली. भावजी व जाऊबाईंचे एक अत्यंत भीषण अपघातात निधन झाले. स्वराचा बिचारीचा काय गुन्हा की तिच्यावर असा प्रसंग यावा. तिचे भाग्य थोर म्हणून ती वाचली. आता तिचे काय? या कठीण दुःखद प्रसंगातही सर्व तिचीच चर्चा करीत होते. पण मी मनाशी निश्चय केला, यांच्याशी बोलली व ठरविले की स्वरा माझ्या घरी राहील. आजपासून ती माझी तिसरी मुलगी. एकतीस ऑक्टोबर दोन हजार सहा. तिला घरी नेताना यांनी परत एकदा मला विचारले, बघ पुन्हा एकदा विचार कर. मी ठाम होती, यांना वचन दिले, तिला माझ्या मुलींपेक्षा जास्त प्रेम देईन. उलट तुम्हाला कधी वाटले की माझी वागणूक बदलते तर लगेच लक्षात आणून देत जा. एकोणीस नोव्हेंबर दोन हजार सहा. भावजींना जाऊन एक महिना झाला. बिचारी स्वरा, तिला धक्का पचवायला खूप अवघड जाते. कधी कधी मलाच भडभडून येते. काय प्रसंग ओढावला बिचारीवर. आज तिला कुशीत घेऊन झोपली. तिला म्हटले तू मला आईच म्हणत जा. खूप बिलगून झोपली, जरा शांत वाटली. पाच मे दोन हजार सात. आज पोरींचा रिझल्ट लागला. जायजुई नव्वदच्या वर, पण स्वरा जेमतेम फर्स्ट क्लासमध्ये. ठीक आहे, हे वर्ष कठीण जाणारच होते, तरी तिने फर्स्ट क्लास मिळविला हेच समाधान. एकोणीस ऑक्टोबर दोन हजार सात. स्वराची काळजी वाटते. मुळीच अभ्यास करीत नाही. काय बोलू तिला, खूप वाईट वाटेल. आज ती शिवानी, शिवानी कसली भवानीच ती आली होती म्हणे, किती हुशार होती स्वरा. आता पहा कशी माघारते आहे अभ्यासात. कामे करावी लागत असणार दिवसभर तुला, मग थकल्यावर काय अभ्यास होणार? स्वराला म्हणत होती. आता तिला कसे सांगणार बाई ग, तिलाच नाही तर माझ्या मुलींनाही सवय लावतेच आहे कामांची. माझ्या मुली पुढे कशातही मागे राहायला नको. अन हो, कामांची सवय तर असायलाच हवी, मग कुणी काही म्हणो. गेली भवानी उडत. पाच मे दोन हजार सात. आज सातवीतही पुन्हा स्वराला जेमतेम फर्स्ट क्लास मिळाला. मुलगी खरंच वाया जाते का? लोक काय म्हणतील? खरे तर हुशार आहे मुलगी, पण माझ्या प्रेमामुळे वाया जाते का? मला तिला जास्त बोलायला बरे वाटत नाही. जाऊबाईंचा चेहरा नजरेसमोर येतो. रागावली तर ती भवानी हिचे डोके भरेल. पण तिच्या भवितव्याचा विचार मला करावाच लागेल, अन्यथा जाऊबाई मला क्षमा करणार नाही. आज तिला ठणकावून सांगितले, बाई ग, मला काकूच म्हण तू. एवढ्या ढक मुलीची मी आई होणार नाही. तिला हे अपमानास्पद वाटले तर ती सुधारेल तरी. मला माहिती आहे स्वरा हे मनाला लावून घेणार, पण ती जिद्दील आहे, ठरवेल ते करीलच. तिच्या भल्यासाठी मला वाईटपणा घ्यायला मला हरकत नाही. सात सप्टेंबर दोन हजार सात. आज स्वरा शाळेतून आली ती पडलेले तोंड घेऊन.
कारण विचारले तर म्हणे कंपास हरविला. कोणी चोरला हे माहिती असूनही काहीच करू शकली नाही. असा राग आला म्हणून सांगू. कंपास चोरी गेल्याचे दुःख नाही, पण असा पुचाटपणा काय कामाचा? या जगात हिचा कसा टिकाव लागेल? ते काही नाही, स्वराला स्ट्रॉंग बनवावेच लागेल. आज काय आम्ही आहोत, पण उद्याचे काय? आता यांना सांगून तिला कराटेचा क्लास लावून देते. आणि हो, जाई सांगत होती हिला टेबल टेनिस छान येते. चांगले कोचिंग दिले पाहिजे. स्वरा नक्की प्रगती करेलच, मला खात्री आहे. सहा जून दोन हजार दहा. स्वराचा दहावीचा निकाल लागला. पोरीने लाज राखली. चक्क एक्क्याऐंशी टक्के पडले. मी तिला आई म्हणू नकोस असे सांगितल्याचा फायदा झालेला दिसला. मन सारखे तुटत होते, पण आज चेंज झाले. माझ्या मनापेक्षा तिचे भले होणे महत्वाचे. तेवीस जुलै दोन हजार पंधरा. आज एका मोठ्या जबाबदारीतून पार पडले. स्वराला एअर इंडियामध्ये नोकरी मिळाली. मी भरून पावले. आज टेकडीच्या गणपतीला जाऊन आले. मी खूप खुश आहे. बस आता अजून एक जबाबदारी हिच्या लग्नाची. एकोणीस सप्टेंबर दोन हजार सोळा. माधवीने विषय काढला. स्वरासाठी माधवीचा अनुदिश छान मुलगा आहे. सध्या शिक्षक असला तरी स्पर्धा परीक्षा देतो आहे. पुढे नक्की प्रगती करेल, हुशार आहे. घरी जाणे येणे असल्यामुळे सर्वांना परिचित आहेच. चोवीस नोव्हेंबर दोन हजार सोळा. आज कॉलेजमधून आल्यावर स्वराला विचारले, अनुदिश कसा वाटतो तुला? गडबडून गेली ती, पण काही बोलली नाही. या दोघांचे लवकर जुळवावे म्हणते. तीस नोव्हेंबर दोन हजार सोळा. आज माधवी व अनुदिशला बोलाविले. स्वराला सांगितल्यावर एवढ्या लवकर कशाला म्हणाली. पण योग्य गोष्टी योग्य वयातच झालेल्या चांगल्या. आज लग्न पक्के केले. समाधान वाटते. पण स्वरा का टेन्शन मध्ये दिसते? पंधरा डिसेंबर दोन हजार सोळा. काहीतरी गडबड आहे. स्वरा खूप जास्त काळजीत दिसते. ही मुलगी मनातले बोलत नाही लवकर. आजकाल डोळे सुजलेले दिसतात. विचारले तर बोलत नाही. शेवटी अनुदिशलाच सांगावे लागेल असे दिसते. नक्की काय प्रॉब्लेम आहे ते बघ बाबा. एकतीस डिसेंबर दोन हजार सोळा. माझा अंदाज खरा निघाला. अनुदिशने काढलेल्या माहितीप्रमाणे स्वरा दुसऱ्या कुणात तरी गुंतलीये. मला माहिती होते ही सहन करेल पण बोलणार नाही. अनुदिशलाच सांगते, जरा मुलाविषयी जास्त माहिती काढ. मुलगा चांगला असेल तर काही हरकत नाही. पण अनुदिशला काय वाटेल? पंधरा जानेवारी दोन हजार सतरा. अनुदिश खरंच समजूतदार आहे. संपूर्ण माहिती काढलीच, पण मुलगा स्वर्णिम, निर्व्यसनी, स्वराला शोभणारा व विशेष म्हणजे तिची काळजी घेणारा आहे व तिच्याच ऑफिसमध्ये काम करतोय. पण त्याला अजूनही स्वराने लग्नाविषयी काहीच सांगितले नाही. नुसते एकट्यात रडून काय होणार? अनुदिशलाच विश्वासात घेतले. काय करावे बरे? माझ्यावर खूप टेन्शन आले. वीस फेब्रुवारी दोन हजार सतरा. माझा विश्वास अनुदिशने सार्थ ठरविला. तो त्याच्या कुटुंबियांशी बोलला व त्यानेच मला सांगितले, मावशी आम्ही ठरविले की आम्ही दोन चार दिवसांत तुमच्याकडे येणार व सांगणार की मला स्वरा नाही तर जाईशी लग्न करायचे. तुम्हाला चालेल का? आणि हो, जाईचे पण मत अवश्य लक्षात घ्या. जाईला सर्व सांगितले. तिला खरे तर धक्का बसला, पण नंतर तिनेही परिस्थिती समजल्यावर होकार भरला. तसेही अनुदिशमध्ये काय कमी होते? तीसुद्धा म्हणाली, स्वाभिमानी स्वरा आपल्या कुटुंबियांना वाईट वाटू नये म्हणून तडजोड करेल. तसेही आपण काकूंच्या घरी राहतो व त्यांना माझ्यामुळे खाली बघावे लागू नये, हाच विचार स्वरा करीत असणार.
पण स्वर्णिमचे काय? अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार सतरा. अनुदिशने व मी आज स्वर्णिमला भेटून सर्व कल्पना दिली. हे सर्व कळल्यावर तो दोन हात उडालाच. म्हणाला, स्वरा या एक महिन्यात खूप दडपणाखाली आहे असे वाटत होते. पण तिला विचारले तर ती म्हणाली, काहीच नाही. स्वराला काही कळू न देण्याच्या अटीवर तो सुद्धा आमच्या नाटकात सामील झाला. सर्वांच्या भल्यासाठी, विशेषतः स्वराला न दुखविता. अनुदिशचे व माझे वारंवार आभार मानत तो म्हणाला, माझा संबंध देवमाणसांशी जुळतोय, मी खरेच खूप भाग्यवान आहे. बारा मार्च दोन हजार सतरा. होळीच्या निमित्ताने आज आमच्या घरी आम्ही नाटक घडवून आणले. नेमकी भवानी सुद्धा नको तेव्हा तिथे वेळेवर टपकली. अनुदिशने सर्वांसमक्ष स्पष्ट शब्दात सांगितले की मला स्वरापेक्षा जाई आवडते. मी सुद्धा आढेवेढे घेत तयार झाले व जाईने आनंदाने होकार भरला. स्वरा दुखावली खरी. तिला अनुदिशने नाकारले यापेक्षा काकू किती आप्पलपोटी आहे, जाईचे भले होते असे वाटले असणार. उपजिल्हाधिकारी झालेल्या अनुदिशला काकूनेच बहकविले असेल हे भवानीने तिच्या मनात भरलेच असेल. तिला काहीही वाटले तरी तिचे भले होते. बस, मला दुसरे काय हवे. माझ्याशी धड वागत नाही, तिच्या डोळ्यात तिरस्कार दिसतो याचे मात्र वाईट वाटले. पंचवीस मार्च दोन हजार सतरा. पुढील घटना किती फास्ट घडल्या. स्वराने माझ्या नाकावर टिचून स्वर्णिमला घरी आणले. त्याने रीतसर स्वराला मागणी घातली. आम्ही होकार भरला. पाच मे दोन हजार सतरा. आज एकाच मांडवात स्वराचे व जाईचे लग्न पार पडले. दोन मुली एकाच दिवशी घरातून जाणार याचे दुःख आई झाल्याशिवाय कुणाला कळणार बरे. त्यात स्वराच्या माझ्याशी वागणुकीतला तुटकपणा जास्त अस्वस्थ करत होता. खरे तर मी माझे वचन पूर्ण केले याचा आनंद असूनही स्वराच्या स्पर्शातील कोरडेपणा मनाला चटका लावून जात होता. काय करू? वीस फेब्रुवारी दोन हजार अठरा. काल डॉक्टरांनी एक किडनी काढावी लागेल हे सांगितल्यावर भीती वाटली. त्रासावरून लक्षात येते की उद्याचे ऑपरेशन कठीण जाणार. कसे होईल कुणास ठाऊक. माझे काही बरे वाईट झाले तर स्वराच्या मनातला माझ्या बाबतीतला कडवटपणा तसाच राहील. कालपासून यांच्या मागे खूप लागले, म्हटले स्वराला बोलावून घ्या, मला तिच्याशी बोलायचे आहे. तिच्या स्पर्शातील ओलावा आज जीवनाच्या या टप्प्यावर मला खूप हवासा वाटतोय. निदान जाताना तरी तिने मला क्षमा करू देत. पोरगी अजून आली नाही. कथाविश्व ग्रुप. काकूंची डायरी वाचताना स्वराच्या मनात विचारांचे काहूर उठले होते. अश्रूंच्या धारा दोन्ही डोळ्यातून सतत वाहत होत्या. माझ्या आयुष्याचे सोने बनविण्यासाठी जिने स्वतःचे आयुष्य वेचले त्या देवतेसमान काकूंशी आपली वागणूक आठवून ती हळहळत होती. देवाकडे हात जोडून स्वरा विनंती करीत होती की मला फक्त एक चान्स दे, काही अंशी का होईना पण मी या उपकाराचे ओझे फेडण्याचा प्रयत्न करील. तेव्हाच काकांचा फोन खणखणला. एक अनामिक भीती तिच्या मनात दाटून आली. थरथरल्या हाताने तिने फोन उचलला. काका सांगत होते, स्वरा, आताच काकूंना शुद्ध आली. She is out of danger. सर्वात पहिले तुझीच आठवण काढली. पुढचे काहीच न ऐकता स्वरा तशीच हॉस्पिटलकडे धावली. काकूंना स्वराने मारलेल्या मिठीतून स्वराच्या भावना व्यक्त होत होत्या. काकूंनाही स्वराच्या भावना स्पर्शातील ओलाव्यातूनच कळत होत्या. लग्नाच्या दिवशीच्या पाठवणीच्या अश्रूंतील व आजच्या अश्रूंतील फरक दोघींनाही जाणवत होता. काकू उद्गारल्या, बस आता मी सुखाने मरेन. जीवाच्या आकांताने स्वराने काकूंच्या ओठावर हात ठेवला व म्हणाली, आता तू पूर्ण बरी होईपर्यंत माझ्याकडे माहेरपणाकरिता येणार आहेस आई. ॲट आशिष संगई.